ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाड घरफोडी प्रकरणी पाच जणांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. कुरुंदवाड येथील शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या महाराणा प्रताप चौकातील मुक्ताई कॉम्प्लेक्समध्ये राहणाऱ्या श्रीमती सुनीता राजेंद्र कापसे, वयवर्ष 45, यांच्या फ्लॅटमध्ये तीन चोरट्यांनी श्रीमती कापसे यांना संशयित आरोपी प्रथमेश उर्फ गणेश शिवाजी गोरे, वयवर्ष 23, राहणार हनुमान मंदिर पूर्वेस गोरेमळा, टाकळीवाडी, तालुका शिरोळ, प्रज्वल महादेव कोळी, वयवर्ष 20, माळभाग टाकळीवाडी, धीरज संजय कोळी, वयवर्ष 19, माळभाग टाकळीवाडी, सुनील अशोक सिंग राजपूत, वयवर्ष 43 व सुशांत कल्लाप्पा जंगम, वयवर्ष 40, दोघे राहणार समित्र चौक, माळभाग, कुरुंदवाड यांनी चाकूचा धाक दाखवून त्यांच्या गळ्यातील 1 लाख रुपये किमतीची सोन्याची चेन जबरदस्तीनं हिसकावून घेऊन तसेच तिजोरीतील रोख रक्कम व दोन मोबाईल चोरून पलायन केलं होतं. याबाबत कुरुंदवाड न्यायालयाने यापूर्वी 3 दिवसांची पोलीस कस्टडी दिली होती. मंगळवारी पोलीस कस्टडीची मुदत संपल्यानंतर बुधवारी जयसिंगपूर न्यायालयासमोर उभं केलं असता संशयित आरोपींना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आल्याची माहिती कुरुंदवाड पोलिसांकडून मिळाली आहे.